नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. आज आपण आपल्या केशर आंब्याच्या बागेमध्ये आहोत. आणि फळं आता केशर आंब्याची फळं ह्या स्टेजला आहेत बघा. ज्यावेळी फळधारणा होते त्यानंतर Harvesting ला आंब्यासाठी कमीत कमी 4 महिने लागतात, म्हणजे 100 ते 125 दिवसामध्ये आंबा Harvesting ला येतो. आता ह्याच्यामध्ये कसं असतं की आंब्याचं जे फ्लॉवरिंग प्रोसेस आहे ते 2 महिने चालू राहते. ज्यावेळी आपण आंबा Harvesting ला घेतो त्यावेळी 3 ते 4 वेळा आपल्याला जे तयार झालेले आंबे काढावे लागतात, एकदम आंबे तयार होत नाहीत. तर आता आपण बघा आंबा आपला मॅच्युरिटीला आलेला आहे किंवा पाडाला लागलेला आहे, याबद्दल माहिती घेणार आहोत. आता बघा, ह्याच्यामध्ये पहिलं लक्षण असं आहे, आता हे जे व्हाईट स्पॉट दिसत आहेत ना आपल्याला, हे स्पष्टपणे दिसू लागतात. आणि त्यानंतर दुसरं लक्षण आहे की बघा इथं खोलगट भाग दिसतोय आपल्याला. ज्यावेळी आंबा पाडायला लागतो त्यावेळी हा देठापाशी आपल्याला खोलगट भाग दिसतो. आता आंबा काढण्याची पद्धत बघा, असा पाडाला लागलेला आंबा काढण्यासाठी आपण ह्या देठापासून 1 ते 1.5 सेंटीमीटर पासून काढावा. मी प्रॅक्टिकली आपल्याला फळ काढून दाखवतो. आता अशा प्रकारे आपण आपल्या फळाची Harvesting करावी, परंतु आपण हा जो देठ आहे हा देठ अजिबात डॅमेज होऊ नये. जर हा देठापासून आपण आंबा कट केला तर ह्याच्यातून चीक बाहेर येतो.